महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि आम्ही असताना काँग्रेस बरोबर युती करण्याचा प्रयत्न केला, परंतु जो आमचा मागचा अनुभव आहे त्या अनुभवाप्रमाणे असताना काँग्रेस काही पिंपरी चिंचवडमध्ये बसली नाही. आणि म्हणून आम्ही असताना वंचित बहुजन आघाडी निवडणुका या ठिकाणी लढणार आहोत. लढत असताना आजची असताना पिंपरी चिंचवडमध्ये मुस्लिम समाजाचे जे मौलवी होते, विचारवंत होते, कार्यकर्ते होते, नेते होते, या सगळ्यांची असताना बैठक आज या ठिकाणी बोलवण्यात आली आणि त्यांनी असताना वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा या ह्याच्यासाठी आम्ही असताना लढतो. दुसरं महत्वाचं या ठिकाणी की मध्यंतरी असताना आम्ही मोर्चा काढला होता झोपडपट्ट्यांसाठी, तेव्हा सर्व झोपडपट्टीवासियांना असताना विनंती करतोय की SRA ची योजना इथे राबवली जाईल, पण SRA ची योजना राबवत असताना ज्याला ज्याला कोणाला दिल्या जात आहे तो असताना महिन्याचा भाडं जे दिलं पाहिजे ते भाडं काही दिलेलं नाही. SRA च्या अधिकाऱ्यांनी असताना महिन्याचं भाडं काय असलं पाहिजे याचाही त्यांनी असताना ठरवलेलं नाही. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून आला तर तो महानगरपालिकेमध्ये ठराव करणार, कारण का SRA ची महाराष्ट्र शासन त्याला परवानगी देणार, पण बिल्डिंग परवानगी जी आहे आणि उरलेले जे आहेत परवाने हे कॉर्पोरेशन त्याला असताना देईल. त्याच्यामुळे कॉर्पोरेशन ते परवाने देण्याच्या अगोदर त्या बिल्डरनी सगळ्या झोपडपट्टीवासियांची महिन्याला 15,000चा करारनामा केला की नाही केला भाडं देण्याचा, 15,000चं महिन्याला भाडं चा करारनामा त्यांनी सबमिट केला तरच त्याला बिल्डिंग परमिशन त्या ठिकाणी दिल्या जाईल. तो जोपर्यंत सादर करत नाही तोपर्यंत त्याला बिल्डिंग परमिशन देणार नाही. मी इथल्या सर्व झोपडपट्टीवासियांना विनंती करतोय की घर हे सगळ्यात महत्वाचं आहे.
डोक्यावरचं छप्पर हे त्याच्यापेक्षाही महत्वाचं आहे. इथले राजकीय पक्ष असतील, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, बीजेपी असेल, एकनाथ शिंदेचा शिवसेना असेल, हे सगळे पक्ष या बिल्डरांचे पक्ष आहेत. आणि बिल्डरांचे पक्ष असल्यामुळे त्यांच्या कुठल्याही जाहीरनाम्यामध्ये 15,000 महिन्याचं भाडं झोपडपट्टी धारकाला SRAच्या स्कीम खाली मिळाले पाहिजे म्हणून कुठेही तुम्हाला आढळणार नाही. ज्या ज्या झोपडपट्ट्या SRA खाली गेलेल्या आहेत त्या सगळ्या मतदाराला माझं असताना आव्हान आहे की 15,000 महिन्याचं भाडं अपेक्षित असेल तर त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करावं, हे आव्हान आम्ही असताना त्या ठिकाणी करतो आहोत. महानगरपालिकेतले इतर प्रश्न आहेत त्याची आम्हाला जाणीव आहे आणि त्याच्यावरती सुद्धा लढा हा आम्ही देत आलेलो आहोत.
किती किती जागा लढवतो प्रिंप्री चिंचवड?
मॅक्सिमम जागा लढवणार आम्ही.
मुंबईमध्ये आपली काँग्रेस उभी झाली, इतर ठिकाणी होत नाही.
ते पिंपरी चिंचवडच आहे, त्याच्यामुळे आपण पिंपरी चिंचवड पुरतंच मर्यादित राहू. चालेल, thank you.